सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण मला संधी दिली होती आणि सभागृह अॅडजंट झालं या सभागृहामध्ये एक गंभीर असा विषय या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे अध्यक्ष मोदय आम्ही स्पष्टपणे मी मी तुमचीच बाजू मांडतो आणि म्हणून अध्यक्ष मोदय आजच्या जागेवर प्रस्ताव आहे सत्यानं जागेवर बसा याचा विषय सुद्धा आता अध्यक्ष मोदय हो जागेवर बसा सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी जागेवर बसा, बसा। की अशा पद्धतीनं सतराव्या शतकामध्ये असं चालू शकत नाही हे बघा तुमच्या ह्या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे केंद्रामध्ये सरकार तुम्ही असं कामकाज चालू शकत नाही सरकार असं कामकाज चालू शकत नाही असं कामकाज चालू शकत नाही सगळी नाटकं नाटक चौदा कारवाई करा करा मोज वर कारवाई करा तुमची हिंमत मला बघायला बसा करा मोज कारवाई जागेवर बसा तुम्हाला समाजा समाजामध्ये लढवायचं आहे समाजा समाजामध्ये वादंग करायचं आहे करा वीस मिनिटं झाली आहे करा कारवाई आपोआज वर कारवाई करा सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी धकूप केली जात आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका